राजकीय वर्तुळातून. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अकोल्यामध्ये पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेत आहेत. विदर्भातल्या मतदारसंघांचा ते आढावा घेत आहेत. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज राज्यात आहेत. विदर्भातल्या मतदारसंघांचा ते आढावा घेतात आणि यासाठी त्यांची पदाधिकाऱ्यांबरोबर एक बैठकही सुरू आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित आहेत. निवडणुकांची धामधूम वाढताना दिसते आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी जयेश जगड यांच्याकडून. जयेश, काय नेमकं या बैठकीत सुरू आहे?
सहा लोकसभेचा आढावा घेण्यासाठी आज अमित शाह अकोल्यात आलेले आहे आणि या ठिकाणी अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या लोकसभेसाठी हा ही आढावा बैठक घेण्यात येत आहे. भाजप भाजपचे पदाधिकारी आणि काही बूथ प्रमुख अशी त्यांच्यासोबत संवाद साधणार आहेत अमित शाह. आणि या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, विखे पाटील यांच्यासह भाजपचे काही नेते उपस्थित राहणार आहेत आणि यासोबतच दोन खासदार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि अमित शाह या बैठकीत कुणाला कानमंत्र देतात आणि कुणाची कान उघडणी करतात, आता याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
नक्की धन्यवाद जयेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.